हा, तर ताईंनो पहा, रात्र झालेली आहे आणि बिबट्याचं इथं कुठंतरी आक्रमण झालेलं आहे. अशा प्रकारचे सायरन आम्ही बसवलेले आहेत पहा. कधी आता सिक्युरिटी आम्ही दाखवली नाही, पण आज दाखवतोय. तर थोडासा इथं बोबाटा झाल्याच्या नंतर हे असे सायरन आम्ही सगळीकडे बसवलेले आहेत, हे वाजायला सुरू झालेत आणि पब्लिक सगळी जागरूक झालेली आहे बघा.
सध्या
आपल्या तिकडच्या घराच्या मागं का?
ऑफिसच्या पलीकडे
ऐका ना, सगळ्यांना घरात बसायला सांगा. प्रणवला म्हणा सगळे सायरन ऑन करा आणि घरात बाहेर कोण निघू नका.
प्रणव घरात बस.
माणसं आहेत सगळे.
कुठं?
आपल्या घराच्या पांग मागे आहे.
आपल्या घरापाठीमागं ना सायरन चालू आहे, फक्त कुणी बाहेर नका निघू म्हणा.
हा.
फटाकडे वाजू राहिलेत बराच वेळची.
फटाकडे वगैरे वाजायचं चालले आमच्या घराच्या पाठीमागे. पहा बिबट्या आलेला आहे, आता किती ते माहिती नाही, पण पाहिलंय कोणतरी. सगळीकडे लाईट नाहीये, अंधारच अंधार आहे बघा आमच्या इथं. इकडं आम्ही पण वरनं सगळेजण बघतोय. कसं सायरन लावून दिले आणि सगळेजण अलर्ट होतील की, म्हणजे असं सगळ्यांना सांगितलेलं आहे आम्ही, अशा पद्धतीचे सायरन आहेत लावले की सगळे अलर्ट हो. मग चोर येतात कुणी काय, सगळ्यांच्या बेडरूम मध्ये एक एक बटन आहे त्याचं, लाईट नसली तरी ते सायरन्स वाजतात आणि अशा पद्धतीचं सगळ्या वस्तीला अलर्ट केलं जातं पहा.
तर हे सगळं दाजींचं प्लॅनिंग होती बऱ्याच दिवसाची. तर बरोबर म्हणजे एका कोपऱ्याला त्या कोपऱ्याला एक सायरन, तर ह्या कोपऱ्याला एक सायरन, तर एक कोपऱ्याला सायरन, असं चारही कोपऱ्यांना बसवलं.
म्हणजे आमच्या घरातून कनेक्शन. हे बघा फटाकडे वाजू राहिलेत तिकडं. आता तिकडचे लोक सगळे इकडे बघू राहिले टॉर्च लावून, काय झालं काय झालं, सगळे उठलेत पहा. वस्तीवरचे सगळे लोक जागे झालेले आहेत ह्या सायरनच्या आवाजाने. म्हणजे जवळजवळ खूप लांब लांब पर्यंत त्याचा आवाज जातोय. घाबरलेत पण सगळेच जण ह्यासाठी.
सोपं आहे का मग? लोकांच्या गाया म्हशी
मोठा बिबट्या.
मोठा बिबट्या हा,
शेरडा सगळं बाहेर असतं, ते सोडतेत का शेरडांना त्यांना?
स्वीटीला आज घेऊ
पण ह्या सिक्युरिटीचा लय फायदा होतो बरं का आपल्या.
म्हणलं, स्वीटीला आज घेऊ का?
आपल्या इथं नाही एंट्री होऊ शकत बाळा. आपली सिक्युरिटी कशी आहे, हात लावला तरी आवाज येतोय सगळीकडं. म्हणजे हा आवाज पूर्ण गावात जातोय आता ह्या सायरनचा. म्हणजे जस्ट झोपलो होतो, झोपा लागल्या होत्या आणि हा आवाज एक माहिती म्हणजे एक खतरा म्हणून सेव्ह केलेला आहे. मी म्हणलं हा आवाज कस काय तिकडच्या ऑफिसच्या तिकडनं यायला लागला. प्रणव तिकडं झोपतो, प्रणवनी ऑन केलं, मला इकडं सायरनचा आवाज झाला, मग मी लगेच उठून पटकन ऑन केलं. अजून बऱ्याच ठिकाणी जिथं जिथं बसवलेले तेवढ्या सगळ्यांनी ऑन केलं. एकाने जरी वाजलं तरी सगळ्यांनी ऑन करायचं असं ठरलेलं आहे. आणि मग लगेच मी राजूला आणि यांना येऊन उठवलं, सगळेजण जागे झालेले आहेत बघा आता. पण सांगा ना, ते घाबरलेत सगळे, टॉर्च लावला बघू राहिलेत. राजू एकदा फोन करून सांगा भाऊला, आणि स्वातीच नंबर आहे का?
कर सकतो.
बिबट्या आलाय म्हणा, भिऊ नका काय नका. सगळे उठून घराच्या बाहेर पळू राहिलेत. तिकडे सगळ्या टॉर्च चमकू राहिल्यात बघा, लोक सगळे टॉर्च घेऊन बघू राहिलेत कुठं आहे काय आहे. कारण हे सायरन वाजले की सगळे उठून घराच्या बाहेर येतात, काहीतरी म्हणजे खतरा आहे असं सगळ्यांना म्हणजे इथं माहिती आहे. आणि आपल्या जंगल विलाच्या सगळ्या साईडने आपण ही सिक्युरिटी हे केलेली आहे. कुठं थोडं बी काही रात्री थोडं टच झालं की ह्या अशा प्रकारचे मोठमोठे सायरन वाजायला सुरू होतात.
सगळे अय, गाडीवाला चाललाय राजू. हा रस्त्यावर नसतं बसल्याला मग झालं कामाचं. हा आपल्या जवळ म्हणलं लयच जवळ आहे ना, तो कुठं काय पळू शकतो सांगताच येत नाही ना.
100% याला दिसणार, याला 100% दिसणार, याला दिसू शकतो गाडीवाल्याला.
हा फटाकडे त्याच्यामुळेच वाजू राहिलेत सगळेजण. ईद आला, ईद आलाय राजू. हा आवाज येतोय आवाज.
दिसतोय.
तर ही सायरनची सिस्टीम आहे ना, याचं मेन सगळं आमच्या घरामधून आहे. आणि तर तिकडे फटाकडे वाजायचं काम चाललंय, पण ते तिकडं नाही, ऍक्च्युली इथं आवाज आलाय राजू, इथं आवाज आलेला आहे जवळपास एकदम.
इथं आला. हा बंड तुझ्या घरापाशी, बंड तुझ्या घरापाशी.
हा हा इथं इथंच ह्या घराच्या, इंदुताईच्या घराच्या मागच आवाज येतोय. लई जोरात आवाज आला, ओरडलेला लई जोरात.
अरे डंकाळी फोडली त्याने आता.
हा डरकाळी फोडली लई मोठी.
साऊंड बंद करायचा का आपला?
नको नको, आपल्या इथे साऊंड नका बंद करू प्लीज. सगळीकडे साऊंड वाजताय, त्याचं मेन सगळं कनेक्शन आमच्या इथून आहे.
ए डरकाळी फोडतोय
हा
हा तात्या आमच्या घरापाशी,
तो, बापरे.
हा तात्या मामाच्या, बापरे अंगाला काटायला लागला बाबा.
तात्या आमच्या घरापाशी आला.
आपलं बंद नका करू कुठूनच, सगळे बटन ऑन ठेवा. पण हे गाड्यांवर कमून जाऊ राहिले सगळे बघायला स्वाती
सोबत एकजुटीने.
हे बघा आता आम्ही आमच्या इथलं एक सायरन आम्ही बंद केलंय, तरी पण सगळ्या वस्तीवरती आवाज येतोय बाकीच्या सायरनचा. म्हणजे किती ठिकाणी आम्ही बसवलेले आहेत बघा, कमीत कमी 5 ते 6 ठिकाणी हे सगळे सायरन आहेत.
आता इथून पलीकडे गेलाय, तिकडे लांब गेलाय, तर त्या साईडला सगळे माणसं गेलेत बघा.
2-3 मोबाईलला आज चार्जिंग तरी बरी आणली होती आर्यननी करून, तिकडून अभ्यासाला गेलता तर.
मी आणली होती, मी लावला होता आयफोन चार्जिंगला.
तिकडं ऑफिसमध्ये लाईट होती असतं, तिकडे सगळे मोबाईल चार्जला ठेवले होते आम्ही बराच वेळ.
नाही नाही हॉर्न वाजू राहिली तिकडे दिल गेला वाटत.
तिकडे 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 तिथले गाड्या राव, तिथेच नाही काय मग?
तुम्ही ते इकडे हाकलून देणार आहेत आपल्याकडे बघा, तुम्ही आपलं सायरन बंद केलं तुम्ही.
नाही ते गाडी घेऊन वर जाऊन राहिली तिथलं, वर जाऊन राहील मला तिथे गेला काय वर?
हा काही कळा ना बाई, मला तर काहीच समजा ना. अयो स्वाती कुठतरी येतोय बाई, हे घरात पळ, आवाज येतोय स्वाती, आवाज येतोय. हे घरात जा ना, हे आर्यन घरात जा. इथंच आवाज येतोय कुठतरी. अयो ओ
काका,
अरे इकडं आवाज येतोय, इकडं इकडं या, इकडं वरती येऊन करा, लवकर या इकडं. अरे आवाज दे ना.
काका, इकडे या.
इकडं इकडं पाठीमाग, इकडं इकडं इकडं.
इकडे तरी द्यायची फटाकडे, आपण इथं वाजवले
आता
मग आपल्या
असते.
ओरडून तो, आता ओरडून.
फटाकड्याची काय गरज नाही, गन आहे ना. गन त्याचा आवाज फटाकड्यापेक्षा काही कमी आहे काय? कुणीच कोणाला दिसाना, सगळे नुसते पळू राहिले येड लागले. आणि किती खेत काय माहिती राजू, 2-3 असणार आहेत ना, कुटुंबच आहे त्यांचं आहे ना.
एक
एकच आहे पण लय मोठा आहे त्याचा, ज्या अर्थी एवढा मोठा आवाज आहे त्याचा की अक्षरशः
नाही बाई, आम्ही आवाज ऐकलाय 6 वेळेस, आवाज ऐकलाय 6 वेळेस, अंगाला काटा येतोय अक्षरशः. राजू, मीन, स्वाती, नारायण आम्ही चौघांनी आवाज ऐकलाय. सगळ्यांच्या लाईटीचंच काम चालू आहे बाई. लाईट गेल्यावरच असे प्रकार कमून होते. एवढ्या दिवस लाईट होती तेव्हा नाही कधी झालं, लाईट गेल्यावरच असले सगळे कुटाने सुरू. आज बरं का एवढ्यांदा राजू इथं आवाज येतोय, यांना बोलवा नाही तिकडे कमून फायरिंग करू राहिले ते.
पप्पाला फोन ना.
इथं ओरडतोय तो, इथं जवळ
मोठ्या डांकारे फोड.
मोठा निडारकाळ्या फोड राहिला तो इथून, तुम्ही तिकडं काय करू राहिले, तिकडं फायरिंग करू राहिले ते, इथून करा ना म्हणा वरती. अरे पप्पाला म्हणा ह्या डायरेक्शनला आहे आर्यन.
पप्पा
अरे
ते येऊन कुठं फायर करतात ते?
अरे इथं आहे म्हणा, तिकडं कुठं फायर चालल्या तुमची फायरिंग, इकडे घ्या ना म्हणा. आज काय करू राहिले पप्पा?
फटाकडे असं ना बंदूक जावळ कमी नाही.
नाही नाही, गन फायर गन शूट चालू केलंय त्यांनी, सगळं हवेत वरती मारू राहिलेत.
अहो तिकडे काय फायदा आहे? तो इथे जाणार नाही, येत नाही.
तिथं नाही तो, इकडं आहे, इथं आहे तो.
काय बाई,
इंदुताईच्या घरामागं आहे माहिती का तो, एक तिकडं जा बरं इथून सांग.
पप्पाला फोन करू का?
सगळ्या गाड्या आता आमच्या इथं आलेल्या आहेत, तर नाही दिसणार, सगळं अंधारी स्वाती.
झूम कर ना कॅमेरा.
सगळेजण आलेत बघा, सगळे बरेचसे. आणि बिबट्याचा आवाज इथं येतोय आम्हाला, बऱ्याच वेळचा येतो डरकाळे फोडलेला. आम्हाला वाटलं भास होतो, पण सगळ्यांनाच भास नाही होऊ शकत. 6 वेळा त्यांनी डरकाळी फोडली, आम्ही सगळ्यांनी ऐकलंय. आणि तुमचे दाजी आता गन आणायला गेलेले आहेत खालून, गन फायर करू म्हणले, गन शूट करू थोड्याशा, म्हणजे त्या आवाजाने तो कुठेतरी लांब पळून जाईल. मग एवढ्या दिवस लाईट नाही, पण आज त्याचं म्हणजे
एवढे दिवस लाईट आहे आणि आताच नेमकं गेली.
हा आताच गेली नेमकं. आत या म्हणा गेटच्या बाहेर नका ना थांबू कुणी म्हणा, या काय येड्यावानी करू राहिली गेटच्या बाहेर थांबून साठी. सगळे सगळे बाहेर गेलेत गेटच्या. इथं वरून काय असेल ते फायर करायचे तर. अरे जा बरं.
पहा त्याच्यानंतर आता रात्रीचे वाजलेले आहेत 8 आणि अक्षरशः
8 म्हणजे दुसऱ्या दिवशी ब्लॉग शूट करतोय बरं का आम्ही. हा
कंप्लीट 8 दिवसानंतर म्हणजे 7 दिवसानंतर 8व्या दिवशी संध्याकाळी पहा लाईट आलेली आहे. तर लाईट आलेल्याचा आनंद अक्षरशः गगनात मावत नाही. आर्यन तर माझ्या गळ्यातच पडला डायरेक्ट लाईट, कारण त्याचं खूप हे होत होतं, कारण नुकसान, त्याला अभ्यासाची सवय, सारखंच खाली पळायला लागायचं, तिथं बसायला लागायचं आणि परत यावं लागायचं.
नुकसान आजीला बसू दे.
तर मग ते इतकं ते डिस्टर्ब होत होता ना, तर दोघं आम्ही एकमेकाच्या गळ्यात पडलं आणि म्हणजे एकदम
मी म्हणलं येड्यांचं काय चाललंय उड्याच मारायला लागले लाईट आल्यावर दोघं जण.
<laughs> आणि इतका आनंद झाला आम्हाला.
हा
आणि त्यातली त्यात बघा ना योगायोग कसा की त्या दिवशी म्हणजे अक्कांना हॉस्पिटल, अक्कांची तब्येत खराब झाली आणि हॉस्पिटलमध्ये नेलं, त्याच दिवशी लाईट गेली तर ती डायरेक्ट आजच आली आणि आजच अक्का पण आजच आल्या.
अक्का आल्यावर आली.
तर योगायोग बघा किती छान. तर मावशी पण आलेल्या आहेत बघा अक्कांसोबत, म्हणजे 2 दिवस मावशी अक्कांपाशी होत्या हॉस्पिटलमध्ये आणि मग आज त्यांना डिस्चार्ज दिलाय तर आल्यात घरी. तर आज बघा ना सगळं लखलखटच झाला, म्हणजे आपलं माणूस हॉस्पिटलमधून घरी पण आले, मावशी पण आल्यात आणि लाईट पण आली. एकदम असं करमायला लागलंय बघा, मन अगदी हे झालंय. नाहीतर एवढी चिडचिड धावपळ होत होती, जा खाली ये वर, जा खाली ये वर असं.
मावशी तुम्हाला माहिती काल बिबट्या आलता.
आणि हो, बिबट्याचा व्हिडिओ तुम्ही अगोदर पाहिला असेल तर कशा पद्धतीने, मी तर पहिल्यांदा फर्स्ट टाइम.
आज आम्ही आज दिवसभर शूट नाही केलं, थोडं बिझी होतो, पण इतकं भयानक दृश्य बापरे.
हा
आणि कशा पद्धतीची सिक्युरिटी सायरन केलेलं आहे पहा तुमच्या दाजींनी. आमच्या घरापुरतच नाहीये ते, आमची जेवढी वस्ती तेवढ्या वस्तीवर मर्यादित अशा पद्धतीचं केलेलं आहे. म्हणजे आता हे कधी आम्ही याच्या अगोदर जे पण सिक्युरिटी बद्दल होतं हे आम्ही कधी ओपन नाही केलं आणि सांगितलं नव्हतं, फक्त गेटच्या कॅमेऱ्यांबद्दलच बोललो होतो.
रुद्र आवाज कमी कर टीव्हीचा.
पण ही जी सिक्युरिटी आहे ही एका ठिकाणी नाही, जसं की मी अगोदर पण सांगितलं, ही याचे स्विच खूप जास्त ठिकाणी सगळीकडे आहेत. आणि असं काही जाणवलं वस्तीवरती कोणालाही तरी पण एक जरी एका मेंबरने जरी बटन दाबलं तरी सगळीकडचे सायरन वाजायला सुरू होतात. तर त्या दिवशी असंच झालं, कोणीतरी पाहिलं ते बिबट्या आलेला, त्याच्यानंतर तो बिबट्या तिकडून सगळ्यांनी फटाकडे वगैरे उडवले, इकडं आमच्या इकडं आला,
मग तो इकडं आला आणि इकडून मग नंतर फायर सुरू केली दाजींनी गणनी, तर मग परत म्हणजे कावरा बावरा करून त्याला असं करून करून सगळ्याकून सगळ्यांनी जवळजवळ हा 10 10:30 वाजल्यापासून जी सुरुवात झाली तिथं म्हणजे 12 वाजेपर्यंत चालली होती.
गाडीचे हॉर्न वगैरे वाजून 2 तास ते ऑपरेशन चाललं होतं त्याला.
12 वाजेपर्यंत कुणीच झोपलं नव्हतं, पण त्याला पळूनच लावला,
म्हणजे आता एक होते का 2 होते का 3 असं काही नाही, पण एक दिसला आणि आम्ही दिसला, आम्ही
पण एक दिसला होता.
मी तर डायरेक्ट हेलिकॉप्टर घेऊनच वर होतो.
पाहिला नाही हा ना, पण आम्ही आवाज
हा का,
मी साईड
ऐकलेला, 6 वेळा आवाज ऐकला आम्ही त्याचा डरकाळ्या फोडताना.
फायर करीत होतो मी.
हा का,
हा, वरून.
स्वातीनी, मी, राजूनी आणि आर्यननी आम्ही 6 वेळा त्याचा डरकाळ्या फोडलेला. आधी आम्हाला वाटलं की भास होतोय, कारण दिसे ना कुठंच अंधारामध्ये, कारण लाईट कुठंच नव्हत्या. पण ज्यावेळेस एकदा झालं, दोनदा झालं, आम्ही विचारतोय तुला येतोय का, तुला येतोय का, पण 6 वेळा जेव्हा मोबाईलमध्ये पण आम्ही हे करून पाहिलं तर मोबाईलमध्ये पण अक्षरशः म्हणजे त्याचा रेकॉर्ड झालेला आहे आवाज, त्याच्यामुळं फार भयानक होतं बाबा त्या दिवशी नाही का घरात.
हम्म. हा रात्रीच हे. पण चला असो, या अशा सिच्युएशन ज्या वेळेस सगळीकडूनच माणसाला हे येतं ना त्याच वेळेस या अशा सिच्युएशन येत असतात.
म्हणजे 10 10:30 वाजले होते आणि मी जस्ट बेडरूम मध्येच गेलो आम्ही आवरून वरती, आणि मी आवरतच होते, झोपायचीच तयारी चालली तर सायरन वाजायला लागलं, तिकडनं वाजायला लागलं. तर आता आमचं असं ठरलेलं आहे एकाचं वाजलं की म्हणजे ते जास्त मी हे नाही करत, तर मग मी पण लगेच सगळे स्विच ऑन केले, आमच्या इथलचे पण ऑन केले, तर सगळीकडेच म्हणजे जिथं पण बसवलेले ते सगळे लगेच सुरू झालं. तर म्हटलं काहीतरी हे खतऱ्याची ही गोष्ट आहे, त्याच्यामुळे सायरन सगळ्यांनी ऑन केलेली आहेत. आणि मग ते अंगावर काटा यायला लागला एकदम.
तर चला तुम्ही बघितलं तसं अंधारात एवढं दिसलं नाही. तर अक्कांची तब्येतीविषयी बऱ्याच ताईंनी म्हणजे किती काळजी आहे, म्हणजे जरी रक्ताचं नातं जरी नसलं तरी व्हिडिओ मार्फत एक आपुलकीची भावना आणि एक सेंटिमेंट्स एकमेकांशी आपले सगळ्या सगळ्या ताईंशी आणि आमचे म्हणजे जुडलेले आहेत व्हिडिओ मार्फत असणारं प्रेम.
हा
तर विचारलं कधी येणार आहे, डिस्चार्ज दिला का, डेली लाईव्हला पण त्या कमेंट. तर पहा फायनली आज सोडले. तर आता उद्या तुम्हाला ते दाखवू त्यांना. तर काही ताई म्हणल्या की त्यांना सोडल्याच्या नंतर नक्कीच दाखवा. तर आज पहा मस्त म्हणजे सगळ्यात आनंदाच्या लाईट येण्याच्या खुशीमध्ये ना अक्का घरी येण्याच्या खुशीमध्ये तुम्हाला दाखवते काय काय बनवले. सगळा स्वयंपाक झाला आणि मग लाईट आली बरं का. तर तोपर्यंत सगळा अंधाराचा स्वयंपाक आम्ही करून घेतला होता. हे पहा अंधारातच पहा गरमागरम पकोडे बनवले होते, म्हणजे भजे बनवली होती आपली कांद्याची आणि बटाट्याची. तर ही गरमागरम सगळ्यांनी खाल्ले. आम्हाला दोघींना तर आज उपवास होता, आम्हाला नाही, म्हणजे आम्ही नाही खाल्ले गरम गरम. त्याच्यानंतर इकडं पहा पनीरची भाजी, आजींनी पाऊस येत होता तरी पण पहा येताना पनीर आणलं होतं. तर पनीरची भाजी म्हणजे की बनवली इथं. तर रेसिपी शूट करायची होती, थोडी गिरवीचीच बनवली, म्हणलं भाता वगैरे भाताबरोबर वगैरे मुलांना लागती, तर म्हणजे अशा पद्धतीची केली. तर रेसिपी शेअर नाही केली, याच्या अगोदर भरपूर वेळा केलेली, त्याच्यामुळे आता नाही केली. आणि लाईट पण नव्हती, किचन वगैरे सगळं आवरून झालं. आता सगळ्यांना आम्हाला मिळून जेवण करायचंय. त्यानंतर पांढरा भात बनवलाय. म्हणलं की ताईला म्हणलं होतं खिचडीच लावू, पण ताई म्हणे नको, पनीर बरोबर पोरं व्हाईट कलरचा भातच मागतात, म्हणजे पांढरा भात. तर तो लावलाय आणि मस्त 20-22 चपात्या बनवल्या सगळ्यांसाठी. मस्त बाहेर पाऊस येतोय, आता सगळे मिळून सोबत जेवण करणार आहेत आता छानपैकी. कारण 8 दिवसानंतर अक्षरशः सगळ्या जंगल विलामध्ये लखलखाट आलेला आहे. आता 8 दिवस झाले कंप्लीट, सगळं अंधेरी नगरी झाली होती सगळी. मी तर अंधेरी नगरीच म्हणायचे. खालच्या घरी गेलं का तिथून इकडे यायचं यायचं म्हणलं का मी ताईला म्हणायचे चला आता अंधेरी नगरीत जाऊ. <laughs> पण आज झाली उजेडाची नगरी.
आता मी.
हा हे पहा, हे बघा आमच्या अक्का बाबा त्यांना खवळतात, ते म्हणतात आता आजपासून आहे ना तू उद्यापासून आहे ना सकाळी सकाळी वॉकिंग करायची, चालायचं रोजच्या रोज.
बाबा म्हणते चांगली राहते आणि मग काय मी उड्या मारते काय?
हा, फक्त मग
हा
मग आता
पण बोलायला असं कोणाला ऐकणार नाही मावशी, नुसतं हा चालायचं नाही, पण तोंडात
नाही बोला नाही, पण गळगा चालायचं नाही, कटाळा, आळशी आळशी.
हा
आळूस.
अजिबात कोणालाच ऐकणार नाही.
तर हे पहा हॉस्पिटलमधून आल्यात, त्याच्यामुळं सगळं गळ्यातलं, हातातलं, पायातलं सगळंच काढून टाकलेलं आहे पहा.
बांधायला चांगलं बांधायला.
कारण तिथं हॉस्पिटलमध्ये चालतच नाही ना काही, त्याच्यामुळं. आणि जसं की काल मी म्हणलं होतं की <laughs> जाता येता रस्त्याने भरपूर जण आंबे म्हणजे नेतात तोडून, तर राहिलेले म्हणलं आज दाजी म्हणले आपण उतरून टाकू. तर पहा एवढ्या सगळ्या म्हणजे प्रत्येक वेगवेगळ्या आंब्याचे आंबे ह्या गोण्यांमध्ये भरलेत आणि आणून टाकलेत. आता हे पिकत घालायचेत, पण 6 वाजता उतरून आणलेत आणि तसेच ठेवलेत. आता उद्या घालू याला पिकत, कारण स्वयंपाकाची घाई होती आहे ना ताई. मग आता हे राहून गेले, याला स्पेशल गौंडा आणावं लागन आणि त्याच्यात हे करावं लागतं.
परत
रानात उभा.
अक्का हो सगळे विचारतात, सगळे विचारतात बरं आहे का, बरं आहे का तुमचं, बरं आहे का सांगा.
हा, बरं आहे.
नाल्यात घाण कुठला होता आणि मग दवाखान्यात होते, आज 8 दिवस झाली.
हा हा, आता बरं वाटतंय का?
हा, आता बरं वाटतंय.
हा, आता टकाटक झाल्यात बघा, नाहीतर मग बोलता पण येत नव्हतं त्यांना. 2-3 दिवस ICU मध्ये होता, पण आता ठीक आहे, सगळं ओके. त्यांच्याकडे बघून आम्हाला भेटरी
लय खराब झाल्या पण, लय
हा.
भारी वाटतंय.
खराब झाल्या पण.
तब्येत लय खराब झाली 8 दिवसातच त्यांची. दुखणं कशाला आहे मग मावशी, दुखणं कशाला येतं सांगा बरं.
मार मार कोण लावून देऊ देऊ मार एम केलं होईन चांगली.
हा हा, त्यांना कबून नाही दुखणं बाबाला?
हा.
एवढा म्हातारा बाप.
तुमचे वडील आहेत ते, त्यांना कबून नाही येत?
हा, एवढी वय झाली तरी सरळ झाली. व्यायाम केला काय सांग, व्यायाम करीत जा.
ये ना, ये आणि ये.
काय
लय पक्के.
ती म्हणती तू बाबा गेली मला म्हणती.
आमच्या अक्का जर एका जागा बसल्या ना, त्या 16-16 घंटे एकाच जागेवर बसल्या त्या फक्त
नाही, ती म्हणते तू बाबा गेली मला म्हणते.
16 नाही, 10 10 12 12.
8, 10 10 12 12 म्हणजे जवळ आपण उठ म्हणणार ना झोपत त्यांना माहिती, त्या उठतच नाही डायरेक्ट.
त्याच जाग्यावर. नाही नाही,
मग दुखणं नाही यायचं, तुमच्या हातापाय शिराच काम करीनात.
मला म्हणते तू बाबा एवढी कशी काय नेबर गाड्यावानी मग म्हणत होती ना.
मी काम करते म्हणा, मग शरीराचं तुमच्या हालचालच होत नाहीये.
बाबावानी म्हणती लय नेबर आहे तू. मग हालचाल नाही.
जागरणाला कोण जाईन का असं?
कोणाच्या?
इथे आतीच्या.
म्हणजे नाही हो, म्हणजे मी चांगली अशी, मी आले अशी बाया काय मला तुमचं खायला लागलं मी आले अशी बाया ते
तुम्ही जा ना तरी. मग काय झालं, मग चांगलं झालं, आता जायचं मग.
बरं चला जेवायला चला आता.
तुला
हा
मारू दे थोड्या गप्पा आम्हाला.
भाऊन जर नाही चालली काठी घ्यायची, काठी काठी चांगल्या आणायच्या, काठी चांगल्या आणायच्या.
मावशी म्हणतात नाही चालली तर काठी घ्यायची, ती चलतच नाही. मावशी म्हणतात अक्का आमच्या चलतच नाहीत अजिबात.
आता मी लय नीट केली अशी, पण माझी सोय नाही ना.
तुम्ही राहा नाही राहा, आम्ही तर म्हणतोय राहा, त्यांना आणा,
आणि ते येडा बाबा येडा म्हणजे पळून जातो
पळून जाऊन द्या, आणा तुम्ही, तुम्ही राहा इथंच.
नाही तर मी तर नाही कडा घेऊन राहिलो त्याला सांभाळा वळा मी लागत मग
मावशीने नीटच केले असतं अक्का लगेच. आम्हाला नाही आणायचं
अगं पोर हाताने जेवायला घ्यायला लागले, चला भुका लागल्यात पोरांना, चला लवकर.
दवाखान्यात मला लय भ्यायची, दवाखान्यात मला लय भ्यायची.
द्यायच्या ना
हा मग उठ म्हणा बापून गट टाकून उठली नाही आणि म्हणजे नागमांजर नागमांजर नाही उठ लवकर.
मग.
घर म्हणजे पागळी काय नाही उठ.
तर त्यानंतर मग सगळ्यांचे जेवण वगैरे झाले आणि थोडा थोडा हलका हलका पाऊसच येत होता. तर हा दुसऱ्या दिवशीचा अर्धा व्हिडिओ आहे. काल रात्री आम्ही जवळजवळ 12 वाजेपर्यंत त्या बिबट्याचंच ऑपरेशन चाललं होतं, चांगलं 11:45 वाजेपर्यंत त्याचा व्हिडिओ सगळा अंधारात घेतला गेला. पाहिला नाही आम्ही, पण बऱ्याच लोकांनी आमच्या इथल्या पाहिला. आम्ही फक्त आवाज ऐकला कारण आमच्या घराजवळ आला होता तो. आणि चला असो, कुणाला काही केलं नाही, कुणाच्या जनावराला काही इजा केली नाही, त्यातच खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे. आता हे मुख्य प्राणी असे भटकतात चाऱ्याच्या पाण्याच्या शोधामध्ये, काय करणार, पण थोडेसे रिस्कीच खतराच आहे त्यांच्यापासनं. कारण मागं एकदा केडगावमध्ये एका बिबट्याने 2 बिबट्याचं आक्रमण झालं होतं, तर भरपूर लोकांना त्यांनी इजा पोहोचवली होती. खूप लोकांना म्हणजे असं त्यांनी हे केलं होतं, अगदी दिवस ढवळ्यात हे आले होते. मग फॉरेस्ट ऑफिसर येऊन त्यांना पकडून घेऊन गेले. अक्षरशः ते पण ऑपरेशन 2 दिवस चाललं होतं, दुसऱ्या दिवशी पकडलं त्या 2 बिबट्यांना आणि भरपूर लोकांना त्यांनी इजा पोहोचवलेली होती. तर चला असो, आमच्या इथं आला पण कोणाला इजा पोहोचवलेली नाही. याच्या अगोदर पण बऱ्याच वेळा पाहिलं गेलं होतं, पण कधी कोणाला काही केलं नाही. पळून लावला, फटाकडे, गनफायर, पुन्हा हे सायरन आणि गाड्यांच्या आवाजांनी कुठेतरी लांब त्याला पळून लावलं डोंगराच्या कडेला. तर चला, आज पहा भांडी आमच्या इथं खूप असतात, अशी रेग्युलरच भांडी इतकी असतात ना, त्याच्यामुळे आमच्या इथं कुणी कामाला पण टिकत नाही त्या भांड्यांवेनं. पण चला आम्ही दोघी असल्यामुळे पटपट पटपट आम्ही अर्ध्या तासात सगळे भांडे घासून घेतो. अक्षरशः 5-6 जाळे भांडे आमचे होतातच दोन्ही टायमाला. तर मग सकाळी ठेवायचं म्हणलं ना की सकाळी सगळीच कामं मग अडून पडतात, कामं चिडचिड होऊन जाते. प्रत्येक भांडं धुवून घ्यायचं, पुन्हा ते फ्रेश पण वाटत नाही. आणि शक्यतो घरामध्ये तर खरकटी भांडी ठेवावीच नाही, आम्ही तर कधी ठेवतच नाही, ठेवले तरी बाहेर आणून ठेवत असतो. आणि असं पाऊस वगैरे नसला तर मग घासून घेतो, पण पाण्याचा कधी काही प्रॉब्लेम असला म्हणजे कधी लाईटचा असला तर मग ठेवावंच लागतात नाईलाजाने, अथवा मग आम्ही धुवूनच सगळं स्वच्छ करूनच ठेवत असतो. तर मग चला हा होता आपला आजचा व्हिडिओ. ताईंनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.